चावी दे.
काय करायचं?
हो, चावी दे.
जायचंय.
माझ्या संग यायचंय ना, मग आपण जाऊ ना आता, यांना घेऊन जायचं आपल्याला.
नमस्कार मैत्रिणींनो, शुभ संध्याकाळ. आता संध्याकाळचे सात वाजलेले इथं आणि स्वयंपाकाची पण तयारी चालू झाली इथं. म्हणजे चला स्वयंपाक पण करून घेऊया आणि नंतर मग बाकीचं स्वयंपाकामध्ये काय बनवते तर तुम्हाला मग दाखवते. तर आता किचनमध्ये लगेचच मग स्वयंपाकाला लागले. म्हणलं आता स्वयंपाक करून घेते. तर आज मस्त अशी रेसिपी, म्हणजे जुनी रेसिपी एकदम जुन्या काळामधली, आणि ही रेसिपी आमच्या तिकडं गावाला बनली जाते. म्हणजे ह्याचं कालवण बनवतात गाजराचं. तर गाजराचं कालवण कसं बनवतात तर ते तुम्ही आता पुढे पहा सगळा व्हिडिओ पूर्ण. व्हिडिओला आहे ना स म्हणजे पूर्ण व्हिडिओ पाहत जा, म्हणजे तुम्हाला समजेल की कसं गाजराचं कालवण बनतं आहे म्हणून.
तर गाजराचा हलवा वगैरे तुम्ही खाल्ला असेल, पण गाजराचं कालवण खाल्लं आहे का नाही मला कमेंटमध्ये सांगा. एवढं भारी होतं ना हे, आमच्या गावाकडे ब म्हणजे बनवतात, कारण शेतामध्ये गाजरं असतात ना, मग गाजरं काढून आणायचे, त्याची कालवण पण बनवायचं, खायचे पण असेच. असे खाल्ले तरी पण गोड लागतात, पण आता इकडचे गाजरं काय माहीत नाही, एवढे काय गोड नसतात. तर इथं मी सगळा मसाला काढून घेतलेला आहे, मिरची, परत खोबरं, कारळं, धने, परत लसूण आणि चिंच. त्याच्यानंतर मग थोडेसे शेंगदाणे पण टाकते, लसूण, कांदा, हे सगळा मसाला मी आता भाजून घेणार आहे कढईमध्ये. कढई गरम करायला ठेवली, त्यात थोडंसं तेल टाकून घेतलं. तेलामध्ये आधी खोबरं टाकलं, खोबरं चांगलं तळून घेतल्याच्यानंतर मग मिरची टाकते, कारण खोबऱ्याला थोडंसं जरा काळसरपणा आला ना तर बा आपली कुठलीही भाजी असू द्या ती चांगली लागते. तर आता मिरची टाकून घेतली थोडीशी, दोन चार हिरव्या मिरच्या, हिरव्या मिरच्या, धने, कारळं आणि हावरी टाकलेली, तर याला तीळ पण म्हणतात. आणि टाकून सगळं एकत्र मिक्स भाजून घेतलं चांगलं. आणि नंतर मग आता आपल्याला हे मिक्सरमध्ये थंड झाल्याच्यानंतर बारीक करून घ्यायचं आहे. तर आता इथं गाजर मी आधी धुवून मस्त कापून ठेवलेले आहेत असे तुकडे, थोडेसे मोठे मोठेच केलेत, कालवणामध्ये कसं थोडे मोठे तुकडे असले ना तर चांगलं वाटतं. तर इथं अशा पद्धतीने मी गाजर कापून घेतलेले आहे. जास्त जाड आतलं असेल ना तर ते मी काढून टाकलं आणि कडीचंच असं मऊ गाजर घेतलेलं आहे. तर याच्यामध्ये तेल टाकलं, थोडंसं मग मीठ टाकते एक चमचा छोटा आणि हळद हळद टाकून एकत्र मिक्स करून घेते आणि नंतर थोडंसं पाणी चिंचेचं टाकणार आहे. तर चिंच मी आधीच भिजायला ठेवली होती आणि एकदम गावरान चिंच आहे तीसुद्धा. तर त्याचं थोडंसं पाणी याच्यामध्ये टाकून घेते शिजायला. चिंचेच्या पाण्यामध्ये शिजायचं. आमच्याकडं गा कारलं आणि गाजर ही अशाच पद्धतीने पातळ जर कालवण करायचं असेल ना तर असं करतात. तर चांगलं परतून घेतलं आणि त्याच्यानंतर मग पाणी टाकायचं चिंचाचं, थोडंसं, जास्त पण नाही टाकायचं, थोडंसं टाकायचं आंबूसपणा लागायला थोडा. आणि मस्त असं बारीक गॅसवर शिजवून घ्यायचं, कारण गाजर पटकन शिजतं, काय जास्त पाणी नाही टाकायचं, थोडंसंच टाकायचं. एक असं चहा प्यायचा कप असतो किंवा वाटी छोटी, तेवढ्याचा अंदाज टाकायचा. तर आता ह्या वाटणामध्ये मी कच्चे शेंगदाणे घेतलेले आहेत, कारण भाजताना शेंगदाणे तुम्ही बघितले असते आणि नीट पहा नसेल पाहिले तर शेंगदाणे मी घेतले नव्हते. आता थोडेसे दोन चार कच्चे शेंगदाणे वाटायला घेतले, तर मस्त असं वाटण करून घेते सगळ्याचं. आणि नंतर लसूण कांदा ते पण बारीक करणार आहे थोडंसं पाणी टाकून. कांदा मी आहे ना शक्यतो तव्यावरच भाजते, पण आज बऱ्याच दिवसापासून नंतर गॅसवर कांदा भाजलेला आहे. आता चुलीवर वगैरे चांगला भाजतो, पण गॅसवर काय एवढा व्यवस्थित भाजत नाही. तर आता इथं मस्त घरातला घरगुती मसाला टाकून घेतला आहे, थोडीशी लाल तिखट टाकले, हळद टाकली, हळद थोडीशी आधी पण टाकली होती पण अजून पण थोडीशी टाकली. ते चांगलं परतून घ्यायचं आणि जे आपण मसाला वाटलेला आहे ना तो टाकून घ्यायचा. ह्याला काय जास्त वेळ शिजत बसायला लागत नाही, गाजर शिजलेलं असतं त्याच्यामुळे थोडा वेळ पाच ते सहा मिनटं जरी बारीक गॅसवर कड आणला ना ह्या कालवणाला तर खूप भारी होतं आणि लगेचच पटकन होतं.
तर आता परत अजून थोडंसं मीठ टाकून घेते, कारण एक चमचा टाकलेलं आहे ते गाजर शिजायलाच गेलं. मग आता ह्या मसाल्यामध्ये काळा मसाला आहे ना कारळाचा, त्याचा त्याच्यामध्ये टाकून घेतो. तर अशा पद्धतीने आमच्या गावाकडे भाज्या केल्या जातात कारळाच्या, पण गाजरच्या भाजीला चिंच घालतात. तर मस्त चिंचामध्ये शिजून हे असं कालवण करून घ्यायचं. जर हे कालवण बनवलं ना एक, तर सुक्या भाजीची वगैरे काहीच गरज लागत नाही. ह्याच्यासोबत बाजरीची भाकरी आणि चपातीबरोबर पण खातात किंवा मग भाताच्या सोबतसुद्धा खायला होतं. डाळ पण करायची गरज लागत नाही आणि सुकी भाजी पण करायची गरज लागत नाही. तर अशा पद्धतीने मस्त कारल्याचं पण कालवण करतात. आणि मी आता इथं गाजराचं कालवण चांगलं काढलेलं आहे. तर त्याच्यावर थोडीशी कोथिंबीर टाकून घेते वरून. आणि गाजर तर आधीच शिजले, आता याच्यात पण थोडंसं शिजन चांगलं पाच दहा मिनटं कड येऊ द्यायचा आणि नंतर मग झाकून ठेवायचं. मस्त कड पण आला आहे. आता मी गॅस बंद करते आणि भाकरी करायला घेते. तर बाजरीच्या भाकरी अशा मस्त कडक येतात, कारण बाजरीचं चांगलं दळून देत होतो, पण गव्हाचं काय व्यवस्थित दळून देत नाही, कारण जाड दिल्यामुळं बाजरीच्या भाकरी चांगल्या येतात आणि गव्हाच्या चपातीला पीठ बारीक लागतं. तर इथं बाजरीच्या भाकरी पण चालू आहेत माझ्या त्याच बा कालवणाबरोबर गाजराच्या खायला. थोडासा भात पण करायचा आहे आणि मला जायचं आहे बाहेर, त्याच्यामुळं माझा स्वयंपाकाची गडबड चालू आहे. कारण म्हणलं आल्यावर पण कंटाळा येतो, उशीर होणार आहे ना. आठ आठ वाजतात का नऊ वाजतात काय सांगता येत नाही.
तर मैत्रिणींनो, आज मी चालले थोडीशी बाहेर आणि कुणाकडे चालले ते नंतर तुम्हाला सांगेन, पण त्यांच्यासाठी इथं मी खायला पण चाललेले आहे. एक रवा साखर हे पहा, आणि म्हणजे डिलेवरी झालेली आहे, तर त्यांच्याकडे चालले मी. तर ही फ्रॉक आणली आणि ह्याच्यामध्ये ब्लाऊज पीस दोन. तर असं चाललेली आहे मी त्यांना भेटायला. त्या आमच्या ओळखीचेच आहेत, त्यांची मुलीची डिलेवरी झाली, तिकडे चालले. तिकडे जर गेले ना तर तिथलं पण थोडंसं तुम्हाला मी दाखवीन आणि कुठे चालले काय चालले ते नंतर परत उद्याच्याला सांगेन. चला मग आता या माझ्यासोबत.
तर चला, गाजरची भाजी कशी वाटली किंवा कालवण कसं वाटलं ते पण कमेंटमध्ये सांगा. नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या आणि लाईकसुद्धा करत जा, पूर्ण व्हिडिओ पाहत जा. चला बाय. सग.